आपला पूर्ण परिचय काय आहे आणि कुठले निवासी आहात आणि काय नेमकी समस्या काय आहे?
मी राजेश समाधान निंबोळे, राहणार आटकळी. जुमडा ते आटकळी रोडचा प्रश्न आहे.
काय नेमका प्रश्न काय आहे?
प्रश्न म्हणजे पूर्ण रस्ता खड्डे पडलेले आहेत. ये जा करणाऱ्यांना खूप त्रास होत आहे. रोजच्या गाड्या पडत आहेत. हा रस्ता लवकरात लवकर व्हावा.
बरं बरं तुम्ही सरपंचांना, वरिष्ठ अ, अधिकाऱ्यांना किंवा त्यावरती लोक जे ग- हे आहेत अ, जनप्रतिनिधी, त्यांना तुम्ही या संदर्भात माहिती दिली नाही का निवेदनं?
सर्वच लोक या रस्त्याने ये जा करतात.
काय
राजकारणी असो, सामान्य माणूस असो, सगळ्याला दिसत आहे हा रोड.
नाही, या संदर्भात तुम्ही निवेदन दिले आहेत का वरिष्ठ स्तरावर?
सगळ्यांना दिलेलं आहे.
काय त्यांचं काय म्हणणं आहे त्यांचं?
हो होच करतात.
काय आश्वासन दिले आहेत का?
नाही, आश्वासन नाही दिलं.
अ, इथले जे अ, हे आहेत अ, विधायक जे आहेत, आमदार, त्यांना तुम्ही या संदर्भात काही कळवलं आहे का जनप्रतिनिधींना?
ते या रस्त्यानं किती वेळ गेलेले आहे त्यांना माहीतच आहे.
तर आता तुमची मागणी काय आहे?
हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, कारण शाळेतले मुलं आहेत लहान, त्यांना खूप त्रास होत आहे.
पूल नाही झाला लवणा पाण्याचा.
नदीवरील पूल तसाच आहे. जवळपास सत्तर वर्ष झाली, अजून कुठलाच काम झालेलं नाही.
करू करूच म्हणतो करूच म्हणाला करू.
खरूच हो, येतात आणि बघून जातात, कामाचा पत्ता नाही.
पुढचं पुढचं.